जामखेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापती पदाच्या निवडीचा कार्यक्रम आज सकाळी 11 वाजता सुरू झाला. भाजपाकडून नंदकुमार गोरे तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून सतीश शिंदे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. भाजपाच्या गटाकडे 12 संचालकांचे बहुमत होते, तर विरोधी गटाकडे 6 संचालक असे संचालकांचे पक्षीय बलाबल होते. उपसभापती पदाचा निवडणूक कार्यक्रम सुरू झाला, परंतु विरोधी गटाचे उमेदवार यांनी वेळेच्या मुदतीत आपला अर्ज मागे घेतल्याने नंदकुमार गोरे यांचा एकमेव अर्ज राहिल्याने निवडणूक निर्णय अधिकारी दिलीप तिजोरे यांनी नंदकुमार गोरे यांची कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापतीपदी बिनविरोध निवड जाहीर केली. सभापती राम शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार पारदर्शक केला जाईल. शेतकरी हिताचे काम करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले जातील. तसेच पुढील काळात मार्केट कमिटीचा चेहरा मोहरा बदलण्याचे काम सभापती शरद कारले व सर्व संचालकांना सोबत घेऊन केले जाईल. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून दिलीप तिजोरे तसेच सहाय्यक अधिकारी बाजार समितीचे सचिव वाहेद सय्यद, उपसचिव शिवाजी ढगे यांनी कामकाज पाहिले. पांडुरंग उबाळे, काकासाहेब गर्जे, गोरख घनवट, डॉक्टर अल्ताफ शेख, अजय सातव, उद्धव हुलगुंडे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
आज झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीमध्ये आमचे नेते प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या निर्णयानुसार आज नंदकुमार प्रकाश गोरे यांची उपसभापतीपदी निवड झाली. प्रथमतः साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी एक मतानं चांगला निर्णय घेतला. या ठिकाणी आता आपण पाहिलं, 2 वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीत समसमान बहुमत होतं, 9-9 दोन्हीकडे झाले होते. ते असताना आमच्याकडं सन्माननीय अंकुशराव ढवळे, राहुल बेदमुत्ता आणि नारायण तात्या या 3 संचालकांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. त्यामुळे आमचं संख्याबळ 12 झालं आणि 12 संख्याबळ असताना विरोधकांकडे 6, आमच्याकडे 12. त्यामुळं आजची जी निवड होती हा कौल आमच्या बाजूला होणारच होता, हा निश्चित होतं. परंतु विरोधकांनी मनाचा मोठेपण दाखवून भरलेला अर्ज माघार घेतला आणि आजची निवड जी बिनविरोध झाली त्याबद्दल विरोधी संचालक आणि या ठिकाणी आतापर्यंत 2 गटाची सत्ता असल्यामुळं मार्केटमध्ये काम करताना सभापतींना किंवा आमच्या संचालक बोर्डाला अडचण येत असतील, परंतु आता कुठलीही अडचण येणार नाही. निर्विवादपणे बहुमत असल्यामुळं एक हाती सत्ता राम शिंदे साहेबांनी खेचून आणल्यामुळं इथून पुढं भविष्यात उर्वरित राहिलेले 2-3 वर्षामध्ये मार्केटचा कारभार चांगल्या प्रकारचा होईल अशी मला अपेक्षा आहे या ठिकाणी आणि मला खात्री पण आहे. या ठिकाणी साहेबांनी भरपूर निधी दिलेला आहे, त्याचं कामही अजून मला वाटतं सुरू होणं पडत आहे. जामखेड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय असलेला शेतकरी भवन ह्याचं काम मला वाटतं लवकरात लवकर सुरू होत आहे. आणि या ठिकाणी जे आमचे संचालक आहेत ह्यामध्ये गौतम नवतेकर असतील, अंकुशराव ढवळे असतील, हे जे सिनियर लोक आहेत ह्यांना कामाचाही चांगला अनुभव आहे. शरद कारले, नंद गोरे ह्या दोघांना चांगल्या स्वरूपात मार्गदर्शन करून चांगला कारभार ह्या मार्केटचा आपल्याला पाहायला मिळेल.
एवढीच या ठिकाणी खात्री देतो आणि शेतकऱ्यांचं समाधान होईल की जेणेकरून पुढच्या निवडणुकीला आम्हाला सामोरं जाताना सगळ्यात महत्त्वाचा विषय शेतकरी आम्हाला शेतकऱ्यांसमोर मांडता येईल अशा स्वरूपाचं काम साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चित होईल. ज्या ज्या किरकोळ कारकोळ समस्या आहेत त्या निश्चित स्वरूपात बहुमतात पूर्ण होतील याची मला खात्री आहे. या ठिकाणी मी माझ्या मुरुमकर कुटुंबाच्या वतीनं आज झालेल्या निवडीत आमदार राम शिंदे, माजी मंत्री आणि विधान परिषद सभापती यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि नंदकुमार गोरे यांना बरोबर शुभेच्छा देतो आणि थांबतो.
चा कारभार इथून पाठीमागं बी आणि इथून पुढच्या काळात अतिशय स्वच्छ केला जाईल याची गोरे साहेबांनी नोंद घ्यावी आणि सभापतींनी सुद्धा नोंद घ्यावी आणि सगळ्या संचालकांना बरोबर घेऊन विश्वासात घेऊन काम केलं पाहिजे असं आमचं सगळ्याचं ठरून नंदकुमार गोरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज जामखेड कृषी उत्पन्न बाजार समितीची उपसभापती पदाची निवड नुकतीच आता पार पडली. नंदकुमार प्रकाश गोरे हे उपसभापती म्हणून बिनविरोध निवड झाली. निश्चितपणानं इथून पाठीमागच्या काळात देखील जामखेड कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकरी हिताचे अनेक निर्णय घेत आहे. त्याच्यामुळे इथून पुढे देखील शेतकरी हिताचे निर्णय निश्चितपणाने घेतले जातील. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे साहेबांच्या माध्यमातून विकासाचा झंझावा या जामखेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून इथून पाठीमागं देखील चालू होत आहे आणि इथून पुढे देखील चालू निश्चितपणाने राहील.